नितीन नुकताच हॉस्पिटलमधून घरी आला होता. त्याची फोनवरून विचारपूस केली आणि त्याच्या परवानगीने मी आणि वैशाली त्याला भेटायला घरी गेलो. एक कुत्री सतत आमच्या पुढे मागे करत होती. आम्ही मात्र घाबरलो. तेव्हा नितीनच म्हणाला, ही आयेशा, एक कुटुंबवत्सल मुलगी. मी कामावरून आल्यानंतर माझं उत्साहात स्वागत करते. बॉल घेऊन येते आणि क्रिकेट खेळायला सुरुवात करते. गोलंदाज पण तीच आणि क्षेत्ररक्षकसुद्धा तीच. आपण फक्त चेंडू मारायचा. आणि हो, ती झेल खूपच छान घेते. प्रशिक्षकाने जे काही शिकवलं, उदाहरणार्थ crawling, rolling, welcome, shake hand इत्यादी ती सर्व काही करते. ती कमांडोच्या पायांच्या मधूनसुद्धा चालते, पण आम्ही काही सांगितलं तर काहीच करत नाही. तिला बॉल आणि तोही पिवळाच फार आवडतो. अशी तिची कमजोरी लक्षात घेऊन आम्ही सर्व काही तिच्याकडून करून घेतो. ती फॅशन शोमध्ये रॅम्प वॉक करते. त्यासाठी तिला प्रत्येक वेळी मेडल मिळालेले आहे. त्यामुळे तिला प्रत्येक शोचं आमंत्रण असतं. सध्या बारा एप्रिल दोन हजार पंचवीसचा तिचा गोरेगाव येथे शो आहे. तुम्हीसुद्धा पाहायला येऊ शकता बरं का.
आयेशा नमस्कार करताना.
ये भी वीडियो में
प्रायव्हसी प्रायव्हसी दो रे, प्रायव्हसी दो.
ये ना.